आणि शिक्षक बांधवांनो, पहा, इयत्ता पाचवी दोन हजार पंचवीसचा शिष्यवृत्तीचा निकाल लागलेला आहे. जिल्हानिहाय कट ऑफ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. किती मार्क मिळणारे विद्यार्थी झाले शिष्यवृत्ती पात्र. चला तर मग लगेचच प्रत्येक जिल्ह्यानिहाय त्या ठिकाणी किती मार्काचं मेरिट त्या ठिकाणी लागलं ते पाहणार आहोत. पहा, आपल्याला वेबसाईटवरती आलेलं आहे, परंतु त्याच्यावरती तुम्हाला मार्क नाही तर तुम्हाला टक्केवारी सांगितलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या किती विद्यार्थ्यांना मार्क मिळाले तर ते शिष्यवृत्ती पात्र आहेत हे पाहणार आहोत. चला तर मग पहा, पहिला जिल्हा आहे दक्षिण मुंबई. या दक्षिण मुंबईतील पहा शहरी मेरिट आहे एकशे चोपन्न चं मेरिट त्या ठिकाणी लागलेलं आहे. त्यानंतर पश्चिम मुंबईचं एकशे चोपन्न, उत्तर मुंबई एकशे चोपन्न, म्हणजे मुंबईमध्ये एकशे चोपन्न या ठिकाणी शहरी मेरिट म्हणजे अत्यंत खाली आलेलं आहे. आपण मागं व्हिडिओ टाकले होते त्या पद्धतीनेच या ठिकाणी हे मेरिट विद्यार्थ्यांचं आहे, थोडंफार त्याच्यामध्ये चेंज झालेलं आहे. पहा, म्हणजे हे फायनल मेरिट आहे. पहा, रायगड या जिल्ह्याचं मेरिट पहा शहरी मेरिट आहे एकशे बहात्तरचं आणि ग्रामीण भागामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तरचं मेरिट लागलेलं आहे. पहा, म्हणजे ग्रामीण भागातलं रायगडचं मेरिट ते जास्त दिसतंय. त्यानंतर ठाण्यामधलं शहरा शहरी भागातलं मेरिट आहे पहा एकशे ऐंशी. ज्या विद्यार्थ्याला एकशे ऐंशी मार्क किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क मिळाले ते विद्यार्थी त्या ठिकाणी शिष्यवृत्तीतून शिष्यवृत्तीसाठी पात्र झालेले आहेत, म्हणजे त्यांना पाच पाच हजार रुपये त्या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळणार आहे. तर ग्रामीण भागामधील विद्यार्थी एकशे अठ्ठावन्नचं मेरिट त्या ठिकाणी लागलेलं आहे. पालघरमध्ये एकशे बहात्तर शहराचं आणि एकशे अडोतीस ग्रामीणचं. त्यानंतर मुंबई बी एम सी याच्यामध्ये एकशे चोपन्न, म्हणजे मुंबईचं मेरिट जर बघितलं तर एकशे चोपन्नचंच मेरिट लागलेलं आहे. म्हणजे तीनशेपैकी एकशे चोपन्न प्लस मार्क असणारे विद्यार्थी आहेत ते शिष्यवृत्तीधारक बनलेले आहेत. आता पुण्याचं मेरिट पहा, तू पुण्याचं मेरिट शहराचं दोनशे वीसचं आणि ग्रामीणचं दोनशे बेचाळीसचं लागलेलं आहे, म्हणजे हाय मेरिट लागलेलं आहे पहा ग्रामीणचं दोनशे बेचाळीसचं. अहिल्यानगरचं देखील आपण त्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे पहा ग्रामीणचं दोनशे बत्तीसचं आणि शहराचं दोनशे सहाचं मेरिट लागलेलं आहे. सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर सोलापूरचं शहराचं दोनशे सोळा आणि ग्रामीणचं दोनशे चोवीसचं मेरिट लागलेलं आहे. नाशिक शहराचा म्हणजे विचार केला तर नाशिक शहरामध्ये दोनशे दोनचं मेरिट लागले आणि नाशिक ग्रामीण एकशे शहाण्णवचं मेरिट लागलेलं आहे. पहा ग्रामीणचं मेरिट पहा बरंचसं कमी झालेलं आहे. पहा धुळे, धुळ्याचा विचार केला तर धुळ्याचं शहराचं मेरिट दोनशे शेहेचाळीस आणि ग्रामीणचं मेरिट दोनशे बत्तीसचं लागलेलं आहे. जळगाव, जळगाव या जिल्ह्यामध्ये शहराचं मेरिट एकशे शहात्तर आणि ग्रामीणचं मेरिट एकशे ऐंशी. नंदुरबारमध्ये शहराचं मेरिट एकशे बासष्ट आणि ग्रामीणचं मेरिट आहे पहा दोनशे चौदा. त्यानंतर कोल्हापूरमध्ये पहा आपण सांगितलं होतं कोल्हापूर, सातारा आणि सांगली यांचं मेरिट सगळ्यात जास्त लागन, त्याच पद्धतीने या ठिकाणी मेरिट लागलेलं आहे. पहा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये शहराचं मेरिट दोनशे छत्तीस आणि ग्रामीणचं मेरिट दोनशे बावन्नचं लागलेलं आहे. सातारामध्ये दोनशे बेचाळीस हे शहराचं मेरिट आणि ग्रामीणचं मेरिट दोनशे चव्वेचाळीस. सांगलीमध्ये ग्रामीण ग्रामीणचं मेरिट दोनशे चौतीसचं लागले आणि शहराचं दोनशे अठरा. म्हणजे पहा, कोल्हापूरचं सगळ्यात जास्त ग्रामीणचं मेरिट दोनशे बावन्नचं लागलेले आहे लागलेलं आहे पहा. आणि साताऱ्याचं शहराचं दोनशे बेचाळीसचं त्या ठिकाणी लागलेलं आहे मेरिट. म्हणजेच त्यानंतर स रत्नागिरी रत्नागिरी शहर दोनशे सहा, ग्रामीण दोनशे दोन, सिंधुदुर्ग एकशे नव्वद शहर, दोनशे आठ ग्रामीण, छत्रपती संभाजीनगर दोनशे बावीस हे या ठिकाणी शहराचं आणि दोनशे बेचाळीस हे ग्रामीणचं मेरिट लागलेलं आहे पहा. जालना एकशे अडुसष्ट शहर, दोनशे वीस ग्रामीण, बीड दोनशे चोवीस शहर आणि एकशे नव्वद ग्रामीण, परभणी एकशे शहाण्णव शहर आणि दोनशे आठ ग्रामीण, त्यानंतर हिंगोली एकशे साठ शहर आणि दोनशे दोन ग्रामीण, त्यानंतर लातूर एकशे चौऱ्याण्णव या ठिकाणी शहराचं मेरिट आणि दोनशे वीस हे ग्रामीणचं मेरिट, धाराशिवमध्ये दोनशे आठ शहराचं आणि दोनशे सोळा हे ग्रामीणचं मेरिट आहे, नांदेडमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर हे शहराचं आणि एकशे शहाण्णव हे ग्रामीणचं मेरिट आहे, नागपूरमध्ये एकशे साठ हे शहरी मेरिट आहे आणि दोनशे अठरा हे ग्रामीणचं मेरिट आहे, अकोल्यामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर हे शहराचं आणि एकशे चोपन्न हे ग्रामीणचं मेरिट आहे, वर्ध्यामध्ये एकशे एकोणचाळीस हे शहराचं आणि एकशे चौऱ्याहत्तर हे ग्रामीणचं मेरिट आहे. जर आता आपण ह्या सर्व जिल्ह्यांचा जर विचार केला तर सगळ्यात जास्त मेरिट हे या ठिकाणी कोल्हापूरचं लागलेलं आहे. कोल्हापूर ग्रामीण दोनशे बावन्न आणि सातारा शहर दोनशे बेचाळीस. पहा, दोनशे बेचाळीसपेक्षा जास्त कोणी आहे का शहरामध्ये? तर नाही. शहरी भागामध्ये दोनशे बेचाळीसचं सगळ्यात हायेस्ट साताऱ्याचं मेरिट त्या ठिकाणी आहे आणि कोल्हापूरचं ग्रामीणचं दोनशे बावन्नचं सगळ्यात हायेस्ट मेरिट आहे. म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं की कोल्हापूर, सातारा आणि सांगली, त्याचबरोबर अहमदनगर, पुणे यांचं मेरिट या ठिकाणी, तसेच छत्रपती संभाजीनगर यांचं मेरिट त्या ठिकाणी बरंचसं म्हणजे सव्वा दोनशेच्या पुढं असेल, त्याच पद्धतीने मेरिट त्या ठिकाणी लागलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्या लक्षात येतं आहे की शहरी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं जर विचार तुलना केली थोडक्यात प्रत्येक जिल्ह्याने आहे तर शहरी भागाचं मेरिट थोडं कमी आहे आणि ग्रामीण भागाचं मेरिट त्या ठिकाणी जास्त असल्याचं आपल्याला दिसून येतं आहे. म्हणजेच या ठिकाणी इयत्ता पाचवी दोन हजार पंचवीस जिल्ह्याने आहे कट ऑफ आणि मार्क मिळणारे विद्यार्थी झाले शिष्यवृत्ती पात्र. पहा, म्हणजे शहरी भागातील आणि ग्रामीण भागातील एवढे मार्क मिळणारे म्हणजे याच्यापेक्षा प्लस याच्यापेक्षा जास्त मार्क मिळणारे हे कट ऑफ आहे. पहा, इथपर्यंत विद्यार्थ्यांना दरमहा दरमहा नाही तर दरवर्षी या ठिकाणी पाच हजार रुपयाची शिष्यवृत्ती त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून दिली जाणार आहे. म्हणजेच या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्याचा दोनशे सहाचा शहरी दोनशे सहा प्लसचे जे विद्यार्थी आहेत शहरी भागातले त्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे. त्याचबरोबर दोनशे बत्तीस प्लसचे जे विद्यार्थी आहेत त्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे. पहा, अशा पद्धतीचं हे अहिल्यानगर, पुणे, त्याचबरोबर सोलापूर, नाशिक या सर्व धुळे, धुळ्याचं देखील पहा, धुळ्याचं शहराचं मेरिट सगळ्यात जास्त लागलं आहे. पहा, आपण याचं म्हणत होतो कशाचं, साताऱ्याचं दोनशे बेचाळीस, धुळेचं शहराचं दोनशे शेहेचाळीस आहे. म्हणजे साताऱ्यापेक्षाही धुळे शहराचं मेरिट या ठिकाणी जास्त आहे, दोनशे शेहेचाळीस आहे. म्हणजेच या ठिकाणी इयत्ता पाचवीचं आहे ही जी विद्यार्थ्यांच्या मार्कनी आहे, म्हणजे दोन्ही परीक्षा पहा तीनशेपैकी मार्क आहेत, हे दीडशे दीडशे मार्काचा हे दोन पेपर असतात. पहा, या दोन्ही पेपरमधील जर मार्कांची त्या ठिकाणी आपण बेरीज केली तर ती या ह्या मार्काच्या पुढं जर तुमच्या विद्यार्थ्याला मार्क मिळाले असतील तर तो विद्यार्थी त्या ठिकाणी स्कॉलरशिप धारक होणार आहे. म्हणजे त्याला स्कॉलरशिप तो त्याला स्कॉलरशिप दर वर्षाला त्या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीचा हा व्हिडिओ या ठिकाणी आपण पाहिला. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर इतर मित्रांना शेअर करा आणि आपला V P N Guru हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.